उपनगर येथील नाशिक वरद फाउंडेशन व शिवांश फाउंडेशनचे निलेश सहाणे व किमया बागुल यांच्या वतीने आयोजित मोफत कराटे प्रशिक्षण वर्गाचं उद्घाटन उत्साहात पार पडलं. यावेळी प्रमुख उपस्थिती उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे साहेब, नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते राजेंद्र बागुल, माजी प्रभाग सभापती प्रशांत दिवे, महाराष्ट्र हायस्कूलचे मुख्याध्यापक सुरेश घरटे, मोहन पवार, उपनगरचे युवा उद्योजक अतुल कवडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे रमेशभाऊ जाधव, व्यंकटेश जाधव, रोशन आढाव, मुख्य प्रशिक्षक रवी परदेशी, सुनील चव्हाण, मनीष मोहाटे, वृषाली धोंगडे, जतीन कोकणे, प्रेम सहाणे, अण्णा भडके, सचिन बागुल, खुरेशी अंकल उपस्थित होते. यावेळी लाठीकाठीचे प्रशिक्षण राजेंद्र खानापुरे यांनी सहभागी विद्यार्थ्यांना दिलं. या प्रशिक्षण वर्गास विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी रेखा निकुंभ, नाशिक.
त्या नाशिकमध्ये यशवंत व्यायामशाळा असेल, भालेकर हायस्कूल असेल, सिडकोमधली काही मैदान असतील, पंचवटीतली मैदान होते, ग्राम विद्यालय. लहानपणापासून आम्ही फिरतो आहे. आम्हाला शिकवणारी जग्गू असतात असतील, अनेक लोक होती त्या ठिकाणी लाठी काठी शिकवायची. आमच्या तालमी होत्या, धनगर तालीम होती, गोवा तालीम होती, मोहन मास्तर तालीम होती, दांडेकर तालीम होती, धनगर गल्लीतली तालीम होती. खूप व्यायामपटू होते आणि ही सर्व या लाठी काठी या सर्व प्रशिक्षणामध्ये वापर होती. गणपतीमध्ये डीजे लागत नव्हता, शिवजयंतीत डीजे लागत नव्हता. आम्ही ती लाठी काठी घेऊन फिरायचो. आमचे पालक आमच्या पाठीमागे बघायला यायचे, आमचं कौतुक करायचे. चौका चौकात लोक, ते आम्ही सर्व हरवून बसलो की काय. परंतु इथे आला किंमताई, तुला खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुझ्या सहकार्याने तो आनंद परत आम्हाला इथे दाखवला, तो दिला. मी मुख्याध्यापकांना आता बोलत होतो की हे मिशन म्हणून या शहरामध्ये झालं पाहिजे. हा मोकळी हवा, मोकळी विचार, मोकळं आरोग्य हे परत माझ्या या मुलांना बहाल झालं पाहिजे. आणि ते खरं देण्याची मी हे 92 साली 90 साली केलं होतं. त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि कृपाशंकर गृहराज्यमंत्री होते. ते दोघंही माझ्या कार्यक्रमाला आलेत. सचिन कोकणे हा माझा प्रशिक्षक होता तेव्हा आणि तो नुकताच याच्यातून आला होता बाहेर, म्हणजे हे शिक्षणाचा करून त्याच्या कराटेच्या ह्याच्यात. आणि
बम बम भोले.
जर असंच तुम्ही सगळे मध्ये उभे राहा एक एक असं.
बजरंग बली की.
जतीन इथून काढा.
हा, बरोबर.
मनीष.